रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खूप सुंदर आणि ट्रेंडिंगमध्ये असणारी स्लीव्ज डिझाईन दाखवणार आहे. ठीक आहे, त्यासाठी मी जी नॉर्मल आपली एल्बो स्लीव्ज असते ती कटिंग करून घेतलेली आहे. तर इथं बघा, मी स्लीव्जची उंची मला तयार 9 इंच हवी तर मी 10 घेतलेली आहे, 9.5ची घडी घेतलेली आहे. कॅप हाईट म्हणजेच उतार जो असतो तो मी एल्बो स्लीव्जला 4चा घेत असते, तो मी इथं घेऊन व्यवस्थित असा एकच आकार दिलेला आहे. नंतर आपण जो मुंड्यातला खोल आकार आहे तो ज्यावेळेस आपली स्लीव्ह डिझाईन तयार होईल तेव्हा आपण देणार आहेत. अशा पद्धतीने आपल्या ह्या दोन ज्या स्लीव्ज आहेत त्या मी इथं कटिंग केलेल्या आहेत. तर हा एवढा मोठा एकदम ब्रॉड असा काट आलेला आहे. तर तयार काट आपल्याला किती घ्यायचा आहे बाही डिझाईन करत असताना, तर तुम्ही बघू शकता काठाला थोडा खालीवर कापड आहेच, तर मला तयार काट घ्यायचा आहे बरोबर 4 इंचाचा. ठीक आहे, वरती 4 इंचावर 4 वरती पॉईंट लावायचा आहे आपल्याला. तसंच वर आता आपले किती कापड शिल्लक राहिलेला आहे हा चेक करायचा आहे, तो आहे बरोबर 6 इंच. ट्रेंडिंगमध्ये जी स्लीव डिझाईन आहे तीच मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आता आपण मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा, स्लीवची पुन्हा अशी तुम्हाला घडी घालायची आहे आणि याला बाजूला करायचं. काठाकडची बाजू आहे आणि दोन हे पार्ट आहेत. अस्तरमध्ये 6 इंच आलेला आहे वरती. तर आपण जी डिझाईन बनवणार आहेत त्यासाठी आपल्याला प्लस 1 इंच करायचं आहे. 6 आहे तर इथं माझे 7 इंच. हा जो काही ओपन पार्ट आहे, ओपन पार्टकडून आपण स्लीव्ज अशी ठेवणार आहेत आणि डबलमध्ये फोल्ड आपला हा जो काही कापड आहे तो एवढा इथं शिल्लक आहे, म्हणजे 6.5 इंच आपला इथं कापड हा पद्धतीने ठीक आहे. आणि पुढचा जो काही आपला कापड येणार आहे तो संपूर्ण आपल्याला डिझाईनमध्ये घ्यायचा आहे. तर काही काही जे मैत्रिणी असतात, कोणाकोणाचा कापड कमी निघत असतो स्लीव डिझाईन करत असताना आणि कोणाकोणाचा खूप असं जास्तीचा निघत असतो. तर तुमचा नेमका किती कापड यायला हवा डिझाईनसाठी हे देखील मी तुम्हाला स्पष्ट करते. बघा, मी खाली तसंच वर दोन्ही बाजूला कट लावलेले आहेत आणि एक कापड जो आहे तो बाजूला करते आणि एकच बाही मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. आता इथं कट लावलेला आहे आणि इथं कट लावलेला आहे. ठीक आहे, आपले हे दोन कट झाले. आता आपल्याला काय करायचं आहे, हे दोन्ही कट असे मॅच करत सेंटरला कट लावायचा आहे. हा जो काही आहे तो एक कट आपण सेंटरला लावून घेणार आहे. तर ट्रेंडिंग बाही डिझाईन आहे त्यासाठी बघा आपण इथं 1.5-1.5 इंचावर पॉईंट लावणार आहेत. 1.5 इंचावर पॉईंट लावला.
आधी देखील तुमच्यासोबत हा व्हिडिओ म्हणजे ही जी बाही डिझाईन तुम्हाला आज दाखवते ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. त्याच्यात मी तुम्हाला 2 इंच सांगितलेलं आहे. तर जेव्हा आपल्याकडे भरपूर असा कापड असेल तेव्हा आपल्याला 2 इंच घ्यायचा आहे आणि ज्यावेळेस काटकसरीचा कापड असतो म्हणजे थोडा कमी आणि डिझाईन तर करायचीच आहे तेव्हा मग आपण इथं 1.5-1.5 इंच घेऊ शकतो. ठीक आहे, तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो काही 1.5चा पॉईंट आहे तो आपण इथं असा मॅच करणार आहेत अशा पद्धतीने. परत पुन्हा दुसरा 1.5चा पॉईंट आपल्याला त्याच्यावरच असं घ्यायचा आहे, म्हणजेच एकावर एक प्लेट आपण इथं घेणार आहेत. 1, 2, 3 आणि 4, 4 आपण ह्या प्लेट तयार केल्या. इथं आपण आता पिन लावून घेणार किंवा स्टिच करून घेणार. बघा मी इथं स्टिचिंग करून घेतलेली आहे शिलाई मशीनने आणि त्यानंतर आता दुसऱ्या बाजूने देखील आपण 1.5चे पॉईंट जे आहेत ते असे व्यवस्थित घेत जाणार. आता एकदम छान अशा पद्धतीने आपल्या ह्या प्लेट्स घेतल्या गेल्या. जो सेंटरला आपण कट लावलेला आहे ह्या कटवरती आपल्याला आपली पहिली प्लेट अशी बरोबर घ्यायची असते कटपर्यंत. ठीक आहे, त्यानंतर दुसरी प्लेट जी आहे ती अशा पद्धतीने आपण फक्त आणि फक्त 0.25 इंच अशी क्रॉस करणार आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण इथं पिना लावून घेणार. खूप काही जणांना खूप अवघड जात असतं. बाही डिझाईन खूप छान आहे, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तेव्हा तुम्हाला कळेल बरोबर. आता बघा ही जी प्लेट आहे ती पण आपण बरोबर सेंटरला मॅच केलेली आहे. इथं सेंटरला मॅच केल्यानंतर दुसरी 2 नंबरची प्लेट आपल्याला बघा इथं देखील आपल्याला हात ठेवायचा आहे खाली आणि मग व्यवस्थित प्लेट अशा आपल्याला पसरवून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, दुसरी प्लेट आपण एवढ्या अंतरावरती पसरवून घेणार आहेत. तर बघा इथं खूप महत्त्वाची टिप्स मी तुम्हाला देणार आहे. ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीची स्लीव डिझाईन बनवतात तेव्हा तुम्हाला बाहीचा आकार कट करायचा नाहीये, एकदम आयत आकारमध्ये म्हणजे रेक्टँगल शेपमध्ये एकदम लांब असा कापड आपल्याला कट करायचा आहे. लक्षात घ्या, खूप महत्त्वाची टिप्स आहे, नाहीतर तुमच्या बाहीला खूप जॉईंट तुम्हाला द्यावे लागतील. तर बघा इकडे देखील 7 इंच उंचीला आहे आणि इथं देखील 7 इंच उंचीला घेतलेला आहे, तिकडे पण 7 इंच उंचीला घेतलेला आहे.
इकडे झालेले आहेत. इकडे देखील आपलं 1.75 इंच येते का बरोबर, तर हो, बघू शकता एकदम परफेक्ट असं आपलं अंतर इथं आलेलं आहे. आपण इथून टिप टाकणार आणि प्रेस करणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपले इथं स्टिचिंग झालेले आहे आणि मी प्रेस देखील केलेला आहे. बघा ह्या ज्या प्लेट घेतल्या गेल्या, प्लेट घेतल्यामुळे काय झालेलं आहे, आपला हा इकडचा कॉर्नर आणि इकडचा कॉर्नर खाली आलेला आहे. जसं की मी तुम्हाला चालू जस्ट सांगितलं याआधी की आपल्याला हा जो काही कापड आहे तो पूर्ण आयत आकारमध्ये कट करायचा असतो, त्याला बाहीचा आकार देऊच नका आधीच. त्यानंतर आपल्याला स्केल ठेवायची आहे, बरोबर सेंटर पॉइंटला स्केल ठेवायची, असे व्यवस्थित मॅच करायची आणि तिला सरळ करायची अशी. बघा केवढा आपला फरक इथं पडलेला आहे. जर का तुम्ही हा जो कोस येतोय हा काढत नसणार आणि तशीच डिझाईन बनवत असणार तर मग तुम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम येईल, तो म्हणजे असा की तुमची बाही फिनिशिंगमध्ये दिसणार नाही आणि मग इथं प्लेट्स पडतील तुमच्या बाहीला. ठीक शकता तुम्ही केवढा मोठा आपला कापड इथं निघालेला आहे, आपोआप त्याच्या त्याच्या बाहीचा शेप इथं तयार झालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आता पुढची स्टेप अशी आहे की इथं आपल्याला काट लावायचा आहे, त्याच्यावर आपली टीप येणार आहे, म्हणजेच काट एकदम परफेक्ट असं आपल्याला इथं लावून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने इथं मी दाब टीप देखील टाकलेली आहे. आता पुढची महत्त्वाची टीप म्हणजे ती अशी की आपल्याला इथं बरोबर अशा पद्धतीने सेंटरला व्यवस्थित असा पॉइंट लावायचा आहे. ठीक आहे, सेंटर पॉइंट काढायचा आहे, कट लावून घ्यायचा. इथं खूप महत्त्वाचा आहे आपला सेंटर पॉइंट आणि इथं तर आपला सेंटर आहे, फ्रंट पार्टला मी आकार दिलेलाच नाहीये. तर याचं खूप महत्त्वाचं कारण म्हणजे असं की आपल्याने आपण जर सीधी किंवा उलट कुठून जरी बाही ठेवली तरी आपली बाही एकाच बाजूची होणार नाही, कारण का तर दोन्ही बाह्या सारख्या तयार होतील आणि मग नंतर आपण त्यांना आकार देणार. म्हणजे सेंटर पॉइंट आपल्याला ह्या बाहीचा पण काढायचा आहे आणि वरती देखील आपल्याला कट लावायचा आहे. सेंटर पॉइंट का काढायचा, कारण आपल्या ह्या ज्या प्लेट्स आहेत, ही जी डिझाईन आपण तयार केली ती बरोबर एकदम मध्ये यायला हवी, म्हणून सेंटर पॉइंट काढणं खूप गरजेचं आहे.
तर आता नेहमीप्रमाणे संपूर्ण अस्तर मी अटॅच करून घेतलेला आहे. एक्स्ट्राचा जो काही कापड आहे तो आपण कट करून घेतला. इथं अशा पद्धतीने शो बटन तुम्हाला हवं ते तुम्ही लावू शकता. एक लावा किंवा अजून खाली 2 लावले म्हणजे 3 बटन लावले तरी देखील शो येणार आहे. आणि जसं की मी तुम्हाला पॅच शिकवलेले आहेत फुलं, जर कापड अवेलेबल असेल तर तुम्ही फुलं देखील बनवू शकता. तर बघू शकता माझं हे जे ब्लाऊज आहे ते मी बॅक पार्ट आणि म्हणजे संपूर्ण बॉडी पार्ट रेडी झालेला आहे. बॅकला खूप सुंदर डिझाईन अशी मी केलेली आहे. तर ह्या डिझाईनचा देखील व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर स्लीव्ज मी इथं तुम्हाला थोडक्यात म्हणजे आपल्याला आकार कसा द्यायचा आहे आणि स्लीव्ज जोडत असताना आपल्याला कुठून सुरुवात करायची हेच मी तुम्हाला इथं दाखवते, की जेणेकरून तुमची जी डिझाईन आपण तयार करून घेतलेली आहे प्लेट्सवाली तर बरोबर शोल्डरवरतीच यायला हवी. यासाठी ही बाही जोडत असताना तुम्ही मधून सुरुवात करा, एकदम शोल्डरपासूनच सुरुवात करायची, म्हणजेच डिझाईन तुमची परफेक्ट अशी येणार आहे. तर शेवटपर्यंत तुम्ही माझा आजचा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजची ही बाही डिझाईन तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत.